अंजनगाव सुर्जी नगर पंचायतच्या नगराध्यक्षपदासाठी सुजाण, सुजवळ, अभ्यासू असे विक्रम गजानन पारडे यांची प्रबळ दावेदारी. एकोणीसशे शहाऐंशीला प्रथम शिवसेनेची अंजनगावात स्थापना करणारे गजानन पारडे यांचे सुपुत्र. राज्यात नुकत्याच घोषित झालेल्या नगर परिषद व नगरपंचायतीची निवडणुका जवळ येत असल्याने आता इच्छुक दादा भाऊची गर्दी बघायला मिळत असून अशातच अंजनगाव सुर्जी नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदासाठी विक्रम गजानन पारडे यांची दावेदारी प्रबळ मानली जात असून सुशिक्षित युवा चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. विक्रम गजानन पारडे हे अंजनगाव सुर्जी येथील एकेकाळी शिवसेना निर्माण करून महिलांच्या रक्षणासाठी व सामाजिक कार्यासाठी सदैव तत्पर अशी त्यांची ओळख असणारे गजानन पारडे यांचे सुपुत्र. त्यांची देखील वडिलांचा सामाजिक व मदत करण्याचा वारसा पुढे नेण्याचा काम अविरत सुरू असून अशातच सामाजिक कार्याला जोड म्हणून प्रशासनिक पदाचा उपयोग लोककल्याणासाठी व्हावा अशी प्रामाणिक सद्भावना असून मनातील जनसामान्यांची तळमळ बघून लोक देखील विक्रम गजानन पारडे यांना उमेदवारी मिळावी याकरिता आग्रही असल्याने अंजनगाव सुर्जी नगरपालिकाच्या नगराध्यक्षपदासाठी त्यांची दावेदारी प्रबळ मानली जात आहे.